मुंबईला ना प्रत्येक पावभाजीच्या गाड्यावर आणखी एक मजेदार डिश पाहायला मिळते, ती म्हणजे अगदी स्पायसी आणि झणझणीत असा तवा पुलाव. तर आज आपण याच तवा पुलावची रेसिपी घरच्या घरी आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. नमस्कार मंडळी, Deliciousfoodsmarathi आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. चला तर मग वेळ न घालवता आपण या मजेदार आणि अगदी झणझणीत तवा पुलावच्या रेसिपीला सुरुवात करू. तर यासाठी मी एक वाटी सेला बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही तांदूळ वापरला तरीसुद्धा चालतो. तांदूळ आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि पंधरा ते वीस मिनिटापर्यंत आपण हे तांदूळ भिजवून घेणार आहोत. तांदूळ भिजत आहेत तोपर्यंत आपण तवा पुलावसाठी लागणारी एक चटणी बनवून घेऊया. त्यासाठी पन्नास ग्रॅम लाल मिरच्या आपल्याला दहा ते पंधरा मिनिटापर्यंत गरम पाण्यात भिजवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात मी काढून घेतले आहे. आता यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं घालून छानपैकी मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तयार झालेली चटणी आपल्याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायची आहे. तर या ठिकाणी आपले तांदूळसुद्धा अगदी छानपैकी भिजल्या गेलेले आहेत. आता एका कढईमध्ये आपल्याला एक लिटर पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये आपल्याला हे भिजलेले तांदूळ घालायचे आहेत. त्यासोबत अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता हे तांदूळ आपल्याला मध्यम आचेवर पाच ते सहा मिनिटापर्यंत उकळून घ्यायचे आहेत. साधारणतः नव्वद टक्क्यापर्यंत आपल्याला हे तांदूळ शिजवायचे आहेत. यामध्ये हलकीशी कसर आपल्याला बाकी ठेवायची आहे. चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपले तांदूळ अगदी छानपैकी उकळले गेलेले आहेत. आता एका चाळणीमध्ये आपल्याला हे तांदूळ ओतून घ्यायचे आहेत आणि त्यामधलं पाणी आपल्याला पूर्णपणे काढून टाकायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अगदी मोकळा मोकळा राईस तयार झालेला आहे. तयार झालेला राईस आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर साधारणपणे अर्धा ते एक तास होत आलेला आहे आणि आपला तांदूळ अगदी छानपैकी मोकळा मोकळा झालेला आहे. तर आता एका तव्यावर आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घ्यायचं आहे आणि त्यासोबत दोन ते तीन चमचे बटर घ्यायचं आहे. बटर मस्तपैकी गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी आपल्याला घालायची आहे. जिरे मोहरी तडतडली की लगेचच आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा दोन ते तीन मिनिटापर्यंत मध्यम आचेवर मस्तपैकी परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटानंतर यामध्ये मी एक बारीक चिरलेला टोमॅटो आणि एक बारीक चिरलेली शिमला मिरची घालणार आहे आणि त्यानंतर दोन ते तीन मिनिटापर्यंत मस्तपैकी परतून घेणार आहे. दोन मिनिटानंतर यामध्ये मी पाववाटी उकडलेले मटार आणि एक उकडलेल्या बटाट्याच्या फोडी घालणार आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला भाज्या छानपैकी परतून घ्यायच्या आहे. तर या ठिकाणी सर्व भाज्या आपल्याला अगदी नरम करायच्या नाहीत, तर त्यामध्ये थोडासा क्रंच आपल्याला शिल्लक ठेवायचा आहे.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता सगळ्या भाज्या अगदी मस्तपैकी एकजीव झालेल्या आहेत. तर आता आपण जी मिरचीची पेस्ट तयार केलेली होती ती आपल्याला या भाज्यांमध्ये घालायची आहे. तर साधारणपणे दोन ते तीन चमचे मिरचीची पेस्ट यामध्ये मी घालणार आहे. तुम्हाला जर आणखी स्पायसी आवडत असेल तर तुम्ही आणखी मिरचीची पेस्ट यामध्ये ॲड करू शकता. आता यासोबत आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. मसाल्यांमध्ये एक चमचा पावभाजी मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि अर्धा चमचा मीठ आपल्याला घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, जेणेकरून मसाले जळणार नाहीत आणि तिखटाचा रंग अगदी छानपैकी खुलून येईल. तर सगळे मसाले भाज्यांमध्ये अगदी छानपैकी एकजीव झालेले आहेत. आता जो राईस आपण थंड करण्यासाठी ठेवलेला होता तो राईस आपल्याला तव्यावर काढून घ्यायचा आहे. तर आता हा तवा पुलाव मी दोन बॅचेसमध्ये बनवणार आहे. तर अर्धा राईस मी यामध्ये काढून घेतलेला आहे. तर आता अगदी अलगद हातांनी आपल्याला हा राईस भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. यासाठी तुम्ही दोन चमच्यांचा वापर करू शकता, जेणेकरून राईस तुटणार नाही. आता हा राईस आपल्याला मस्तपैकी तीन ते चार मिनिटं परतून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अगदी झणझणीत आणि चमचमीत असा तवा पुलाव तयार झालेला आहे. तर अगदी कुठलाही तामझाम न करता घरच्या घरी आणि अगदी सोप्या पद्धतीने आपण हा तवा पुलाव बनवून तयार केलेला आहे. तर आता याचं प्लेटिंग आपण आपल्या स्टाईलने करणार आहोत. तर आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि अगदी हॅपी रहा.